थकीत वेतनाच्या मागणीसाठी महावितरण कार्यालयासमोर कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी मागील दोन ते तीन महिन्यांपासून वेतनविना काम करीत आहेत. या परिस्थितीमुळे अनेक कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणींसह मानसिक तणावाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन तात्काळ राष्ट्रीयकृत बँकेद्वारे अदा करावे, दिवाळी बोनस कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी परभणी महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महावितरण कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने मागील दोन तीन महिन्यापासून सातत्यानं फॉलोअप घेऊन प्रशासनाला धारेवर धरून पण प्रशासन कुठेही तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या किंवा बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांच्या सहकार्य करत नाही. यामुळे हे आजचं आंदोलन आम्ही करण्यात आलेलं आहे. जेणेकरून सणासुदीचे दिवस आहेत, कर्मचाऱ्यांना जर पगारच नाही दिली तर कर्मचाऱ्यांना सणसूद कोणत्या बेसवर करायचे? आणि जर प्रशासन जर पैसे देऊन जर कर्मचाऱ्याला जर खुशी ठेवत नसेल त्या प्रशासनाचा काहीच अर्थ होत नाही. यामुळे आज आम्ही या उपोषणाची नोटीस देऊन सर्व आमचे बाह्यस्रोत कर्मचारी आज आम्ही परभणी मंडळ कार्यालयासमोर पगारीसाठी बसलेलो आहोत. मागील आम्ही पंधरा दिवसाची नोटीस देऊन पण सुद्धा आम्हाला प्रशासनानं कुठल्याच प्रकारे चर्चेला बोलवलेलं नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की प्रशासनाला फक्त बाह्यस्रोत कर्मचाऱ्याकडून फक्त काम करून घ्यायचं आहे, पण ते काम करून घेत असलेल्या त्या मोबदला पण द्यायचा नाही प्रशासनाला. हे असं कुठेतरी आम्हाला जाणीवपूर्वक दिसतंय. फक्त प्रशासनाला जे काय आमचं टेंडर दिलेलं असेल किंवा जे आमच्या एजन्स्या दिलेल्या आहेत त्या एजन्सीच्या गुत्तेदाराला म्हणजे भरमसाठ पगार द्यायची आणि त्यांचा खुश ठेवायचं. साहेब, आम्ही पण एक कर्मचारी आहोत, आमचा पण कुठेतरी विचार करा. म्हणून आज आम्ही उपोषणाची नोटीस देऊन इथं उपोषणाला बसलेलो आहोत, आमच्या धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या होत्या, आमची पहिली मागणी होती की आमचे जे काही थकीत दोन तीन महिन्याचे पगार आहे ते आम्हाला तात्काळ करून देण्यात यावे, जेणेकरून आमचा सणासुदीचा दिवस आहेत आम्हाला ते आमच्या गोरगरीब लेकराला आम्हाला खाऊ घालता येतील आणि आम-, सण, सण आम्हाला चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने साजरा करता येईल. त्याच्यानंतर आमची दुसरी अशी मागणी होती, जे आम्हाला पगार दिला जातो का जे आमचं मासिक वे-, वेतन आहे ते आमचं कुठल्याही प्रकारे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आमच्या कर्मचाऱ्यांचं केलं जात नाही. ते आमच्याकडून आमच्या कर्मचाऱ्याकडून कुठल्याही प्रकारे म्हणजे त्यांना रिस्पॉन्स देत नाहीत. त्यांच्याकडून एक महिन्याच्या दोन महिन्याच्या आधीच विड्रॉल सह्या करून घेतात आणि बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना ते बळी जातात. याच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. त्याच्यानंतर आमचं आंदोलन याच्यासाठी तिसरा मुद्दा आहे की जे कोणी आमचं, अ, बोनसचं आहे, बोसन, बोनसचं प्रशासनानं परिपत्रक काढून पण सुद्धा कुठल्या एजन्सीने त्याची दखल घेतली नाही, एजन्सीने तर दखल घेतलीच नाहीच नाही आणि प्रशासनानं पण कुठली दखल घेतली नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आमचे बाह्यस्रोत कर्मचारी आहेत त्यांना तुमची दखल घेऊन लवकरात लवकर पगार वाटप आणि त्यांचे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पेमेंट जमा करण्यात यावे आणि जे बोनसचा काय जे विषय आहे लवकरात लवकर एजन्सीला सांगून ते लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यात यावा. एवढं.
महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य विद्युत कंत्राटी कामगार संघटना तीन महिन्याचं वेतन आम्हाला भेटलेलं नाही. दिवाळीचा बोनस डिक्लेअर झालेला असून कंत्राटी गुत्तेदार आम्हाला वेळेवर पेमेंट करत नाही. राष्ट्रीयकृत बँकेत आमची मागणी आहे, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पेमेंट व्हावं एवढी मागणी आहे. प्रशासनाला पंधरा दिवस झाले लेटर देऊन याबाबत आज आजपर्यंत आम्हाला कोणतंच पत्र दिलेलं नाही. चर्चेसाठी काय अजून पत्र आलं नाही आम्हाला. त्यांनी प्रशासनाने जबाबदारी घ्यावं आमची.